नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात Maaybhoomi News. Nilanga तालुक्यातील कासार बालकुंदा येथील सरपंच पदाची निवड करण्यात आली. यात सुनीता व्यंकट सुर्यवंशी यांची निवड करण्यात आल्याचे अध्यक्ष अधिकारी रवींद्र सुर्यवंशी यांनी जाहीर केले आहे. nilanga तालुक्यातील कासार बालकुंदा येथील सरपंच यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सरपंच पदाची निवडणूक जाहीर करण्यात आली होती. यावेळी अध्यक्ष अधिकारी रवींद्र सुर्यवंशी, विस्तार अधिकारी पंचायत व सहाय्यक तलाठी एस डी मुगळे, ग्रामसेवक सुनील शिंगे यांच्या उपस्थितीत सरपंच म्हणून सुनीता व्यंकट सुर्यवंशी यांची सरपंच म्हणून निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं.
यापूर्वीच्या स सरपंचाने राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झालेलं होतं आणि माननीय तहसीलदार nilanga यांच्या याच्या यांच्या
आदेशानुसार.
आदेशानुसार अध्यासी अधिकारी म्हणून माझी कासार बालकुंदा येथे सरपंच निवडीसाठी नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यानुसार आज दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी कासार बालकुंदा येथे सकाळी दहा वाजल्यापासून निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात आली, ज्यामध्ये दोन उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केलेला होता. त्यापैकी सीमिंताबाई नरसिंग बेस्ते यांना
गुप्त मतदान.
गुप्त मतदानाच्या आधारे सहा मते पडली होती व सुनीता व्यंकट सुर्यवंशी यांना एकूण सात मते पडली होती. या बहुमताच्या आधारे सौ सुनीता व्यंकट सुर्यवंशी यांची ग्रामपंचायत कासार बालकुंदा येथे सरपंच पदावर निवड करण्यात आलेली आहे. खेळीमेळीच्या वातावरणात आणि गुप्तता एकदम पाळण्यात आलेली होती.